रामकृष्ण हरी मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो फिराकाव आणि आपल्याबरोबर आजच मित्र आपले. तर मित्रांनो, आपण आता जाणार आहोत हरकुळला, शृंगेश्वर मंदिर आणि हरकुळचं डॅम बघून येणार आहोत. तर तुमका दाखवतो, आपण सगळं एक्सप्लोअर करणार आहोत, बघूया. आता जाऊया, गाडी काढते बाहेर. तर मित्रांनो, मी आता इलाय स्टॉपवर आहे गाडी घेऊन आणि मित्रांनो आता मित्राची वाट बघतोय. आता कधी आता कनेडीसून बघूया. आपण आता जाणार आहोत खलांत्रे, खलांत्रेसून परत आपण गणपतीचा साचा घेऊन येणार आहोत आणि मुकुट घेऊन येणार आहोत सा गणपतीचो. मित्रांनो, पप्पांनी आपल्या कामाक लावले नाही, पिरागावच्या अगोदर आता काम करून आपण जाणार आहोत. मग बघूया आता कधी येता. सो मित्रांनो, आपलो मित्र पण येलो आता, हिना पुढे आपल्याबरोबर जाणार. येऊ शकतास. हे तू लवकर कसं येलो? मित्रांनो, आपण आता इला शृंगेश्वर मंदिरकडे आहो आणि मित्रांनो मध्ये पाऊस गवलो, त्याच्यामुळे आपण रुटीनची शूटिंग करूक नाही. आणि हे मित्रांनो मस्तपैकी वॉटरफॉल हा, भारीच वाटता. मित्रांनो, हे मंदिरा खालती आहे बघा, जाऊया आपण आता. तर मित्रांनो, असे पाहुंडे आहेत उतरान जाऊ. आणि मित्रांनो हे मित्र, ओ हो काय नजारो हा, भारीच. सो मित्रांनो, हे बघा पाणी येता, बघा बघू शकतास. मित्रांनो, हे मंदिर हा. हे मित्रांनो बसायसाठी चांगली जागा केलेली आहे. मित्रांनो, आपण आता याच्यामुळे आवाज येत नाही, आपण मंदिरात इलो, मंदिराच्या पाया पडाया. हो तर मित्रांनो, होय आपल्या आता गणपती मंदिरचा गणपती मंदिर हा, पाया पडाया. पाया पड. तर मित्रांनो, ह्या शृंगेश्वराचा मंदिर आणि गणपती बाप्पा आपले. मित्रांनो, थंय गगनगिरी महाराजांचो फोटो लावलेलो हा. परत हय स्वामी समर्थांचो फोटो हा आणि हय पावना देवीचो फोटो हा. आणि मित्रांनो हे बघा. आणि मित्रांनो, जसे मंदिराच्या ह्या साईडला येतास त्या साईडला येताच मित्रांनो, हय आपल्या नंदी बैलाचा मुख आणि नंदी बैलाच्या मुखात ना पाणी येता आणि खालती शिवलिंगा बघू शकतात मित्रांनो. बघा.
आणि त्याच्याबरोबर बाजू वॉटरफॉल हा मस्तपैकी बघू शकता. आवाज थोडं कमी येत मित्रांनो, कारण धबधब्याचा जो पाणी हा त्याचा फोर्स भरपूर हा आणि त्याच्यामुळे आवाज येत नाही हा. मस्त परिसर हा मित्रांनो बघा. आणि आपल्या मित्र येलो आपल्या बरोबर हा. बघा जाया पाणी हा तर सीधा असा अकडना अकडे जाता.
या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती.
ओ या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती. सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती.
हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
चिंब भिजलेले रूप जगलेले गरजुनी आले रंग प्रीतीचे. चिंब भिजलेले रूप जगलेले गरजुनी आले.
मित्रांनो आता आपण दर्शन घेऊन आता आपण चाललो घराकडे. बरोबर बंद करू काय आता आपण आता चाललो. आता आपण घराकडे नाही डॅमवर जाऊया. आता डॅम बघूया. तर मित्रांनो हय हय तुम्ही येऊन बघा प्रत्यक्षात हरकुळमध्ये या. आम्ही दोघेही लाव. तर मित्रांनो आपण आता होतो हरकुळ गावामध्ये आणि शृंगेश्वर मंदिर त्या साईडला. आणि मित्रांनो इलास ना हरकुळ कनेडी ते फोंडा रूट जो हा त्या रूटवरच हय बोर्ड लावलेलो मित्रांनो. आणि हैना डायरेक्ट जाऊचा वर या. सो मित्रांनो आपण इलाव आता हरकुळच्या डॅमवर आहो आणि ह्या तलावा आणि त्या साईडला मित्रांनो डोंगरावर बघा धबधबे वाहतात. मोबाईलात दिसतात काय माहीत नाही, हे बघा भारीच वाटता. आणि मित्रांनो त त्या साईडला जाऊ परमिशन नाही हा, तरी मित्रांनो आपल्या इथपर्यंत परमिशन दिले नाही गेटच्या ह्या साईडपर्यंत. आपली गाडी त्या साईडला उभी आहे, बघू शकतास मित्रांनो भारीच.
मित्रांनो, हे डोंगर रांगा तुम्ही बघू शकतास. सो निसर्गरम्य कोकण हा. आणि मित्रांनो, आपण तो जो समोरचा डोंगर दिसता त्या डोंगराच्या त्या साईडनं येईल आपण हा. हे खडकं केवढी लावलेली आहेत बघू शकतास. तर मित्रांनो, काल झालो उशीर, त्याच्यामुळे मी आता व्हिडिओ करतोय. तर मित्रांनो, काल आपण गेलो हरकुळाक. आपल्याकडे दोन हरकुळ आहेत, एक म्हणजे हरकुळ बुद्रुक आणि आणि एक हरकुळ खुर्द म्हणून. आम्ही काल गेलो हरकुळ खुर्द खुर्दमध्ये. आणि मित्रांनो, हरकुळ खुर्दमध्ये गेलास की थडेवाडी लागता, म्हणजे कनेडी टू फोंडा रोड जो हा किंवा फोंडा टू कनेडी हा, त्या रस्त्याकच लागून त्या गाव हा. आणि मित्रांनो, त्या गावामध्ये थडेवाडी हा. थडेवाडी जशी येतली थंयच असो फाटो फुटलो आतमध्ये कच्चो रस्तो हा. त्या रस्त्यान जर तुम्ही वरती गेलास की थंय डोंगराच्या मुळात एकदम मंदिर आता. तर मित्रांनो, त्याच स्थळावर नक्की भेट द्यावा, कारण एकदम मन प्रसन्न होतलं थंय गेल्यावर. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर भेटाय पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.